सावित्री बापूसो तोडकर, निंगनूर निंगनूर दुमाला, तालुक हां तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
म्हणा. काय ते म्हणाले?
पंढगरीचा कुकू पंढगरीचा कुकू मला महिन्याला गया लागी धडाने मला महिन्याला गया महिन्याला लागी धडाच्या नारीला किती सांगू जावा नंदाचा गया माझा वाडा आणि जावा नंदाचा गया. पंढगरीचा कुकू पंढगरीचा कुकू मला महिन्याला गया लागी शेरने मला महिन्याला गय महिन्याला लागी शिर शिजी नारीला किती सांगू लिकी सुनाच गया माझं घर लिकी सुनाच गय. गरीच्या वाट पंढगरीच्या वाट कुणी सांडील गया तांदूळ कुणी सांडील गया सांडील तांदूळ इट्टल देवाजीचा इनावाजी तू गया मंजूळ इनावाजी तू गय. पंढगरीच्या वाट पंढगरीच्या वाट कुणी सांडिली गया खारी कुणी कुणी सांडिली गया सांडिली खारीक पिटल देवाजीचा आणि नावाजी तू गया बारीक नि नावाजी तू गया. पुरामंदी पंढरपुरामंदी झोप लागली गया बिनगुरी नाही गुराच फुल उंबगराच फुल देववटी लाग या घाली माझ्या आणि देववटी लाग या वटीला घाली माझ्या इट्टल देवाजीच्या आणि झोप लागली गया बिनगुरीने मला लागली गया.